हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. हिवाळ्याची ती कडाक्याची रात्र होती. धुक्याने भरलेलं अंगण, कुठेतरी लांबवरून येणाऱ्या पावसाच्या थेंबांचा हलका आवाज. घरात मात्र एकटेपणाची शांतता. बायको माहेरी गेली होती 2 दिवसापूर्वीच. घरात सगळं शांतच, पण मनात एक वेगळंच ओझं. त्यावेळी दरवाजावर हलकी टकटक झाली. दरवाजा उघडला तर उभी होती शेजारची सीमा आंटी. उंच, साधी पण नेहमीप्रमाणे आकर्षक. शाल घट्ट गुंडाळलेली, हातात चहाचा छोटा किटलीसारखा थर्मास. थंडी खूप आहे म्हणून विचार केला गरम चहा देऊन जाते, ती हसत म्हणाली. मी तिला आत बोलावलं. घरात थंडीचं वातावरण आणि तिच्या चहाचा सुगंध मिसळला. सीमा आंटी सोफ्यावर बसली आणि हात चोळत म्हणाली, हीटर लावा ना, हात गोठलेत. मी हीटर लावला आणि तिचे हात थोडे थरथरत होते. हीटरची ऊब दोघांकडे येऊ लागली. क्षणभर दोघांमध्ये शांतता. तुझी बायको नाहीये म्हणून घर खूप शांत वाटत असेल ना? ती विचारत म्हणाली. हो, तशी सवय नाही एकटं राहायची. सीमा आंटीने हलकंसं हसू दिलं. मलाही कधीकधी खूप एकटं वाटतं. हीटरची ऊब वाढत होती. बाहेर धुकं दाटत होतं. घरात मात्र वातावरण मऊ, शांत आणि काहीतरी अनोळखी आकर्षण भरत होतं. सीमा आंटीने शाल ठीक करत म्हणाली, चहा घे, तुला ऊब येईल. मी कप घेतला आणि आम्ही दोघंही शांततेत चहा पीत बसलो. तिचे डोळे माझ्याकडेच स्थिर होते, जणू काही बोलायचं होतं पण शब्द येत नव्हते. जर काही हवं असेल, म्हणजे मदत, तर सांग. थंडीचे दिवस आहेत म्हणून एकटा राहिला की मनही थरथरायला लागतं, ती हलक्या आवाजात म्हणाली. मीही नकळत तिच्याकडे पाहत राहिलो. त्या क्षणी असं जाणवलं, आपल्यात काहीतरी अव्यक्त होतं. बाहेर थंडी वाढत होती, पण घरात ऊब वाढत चालली होती. दोघांमधील न बोललेलं काहीतरी जवळ येत होतं. सीमा आंटी उठून खिडकीत उभी राहिली. धुक्यात तिचा चेहरा आणखी सुंदर दिसत होता. आत्ता बाहेर किती शांत आहे ना? कधी कधी असंच शांत राहावंसं वाटतं, कुणाच्या तरी सोबत, ती मागे वळत म्हणाली. तो क्षण वातावरणात, तिची नजर, सगळं काही वेगळंच बोलत होतं. सीमा आंटी खिडकीत उभी राहून बाहेरच्या धुक्यात हरवलेला रस्ता पाहत होती. मी तिच्या मागे उभा राहिलो आणि अचानक जोरदार वारा सुटला. खिडकीचे काचे आवाज करत हलू लागले. अरे बापरे, पाऊस तर सुरू झाला, ती घाबरून म्हणाली. खिडकी बंद करताना तिला वाऱ्याची झोड बसली आणि ती थोडी थरथरली. मी लगेच म्हणालो, आंटी बसा ना, मी गरम पाणी देतो हातपाय गरम होण्यासाठी. ती हलकं हसली, तू किती काळजी घेतो खरं.
खरंच चांगलं वाटतंय. घरात थंडी वाढत होती, पण दोघांमधील जवळीक आता जाणवायला लागली होती. मी तिला ब्लँकेट दिलं. ती ब्लँकेट घेत म्हणाली, मी थोडा वेळ इथे बसू? बाहेर पाऊस थांबेपर्यंत. हो, कधीही. ती सोफ्यावर बसली आणि हळूहळू ब्लँकेट गुंडाळली. तिचा चेहरा लालसर झाला होता. थंडीमुळे की अवघडल्यामुळे कळेना. हीटरसमोर बसून ती हात गरम करत म्हणाली, तुझ्या घरी नेहमीच ऊब असते, शांतता असते. ऊब तर आज जरा जास्तच आहे. मी हसत म्हणालो. तीही न बोलता हलकेच हसली. त्या हसण्यात एक वेगळं आकर्षण दडलेलं होतं. पाऊस वाढत होता. धुकं घराजवळ येत होतं. आवाज फक्त वाऱ्याचा आणि हीटरचा. सीमा आंटीने हळू आवाजात विचारलं, तुझ्या बायकोला कधी कधी वाईट वाटत असेल ना, तुला एकटं सोडून? हो, पण परिस्थिती असते ना. एकटं राहणं सोपं नसतं, ती म्हणाली. नजर माझ्याकडेच. क्षणभर शांतता, पण तिची नजर माझा श्वास आणि वातावरणात एक अव्यक्त ताण. अचानक लाईट गेली. शॉर्ट सर्किटसारखा आवाज आणि घर काळोखात बुडलं. सीमा आंटी घाबरून म्हणाली, अरे देवा, इतक्या अंधारात मला भीती वाटतेय. मी मोबाईलचा टॉर्च लावला. तिचा चेहरा त्यात उजळला. क्षणभर दोघं अगदी जवळ. तिचे डोळे काळोखात चमकत होते. आंटी, काही नाही, मी आहे ना. ती शांत झाली. मग म्हणाली, मी इथेच बसू? बाहेर पाऊस, अंधार, एकटी घरी जाताना भीती वाटेल. अगदी राहा, काहीच हरकत नाही. ती माझ्याजवळ येऊन बसली, ब्लँकेट शेअर करत. ब्लँकेटच्या आत थोडी ऊब होती. आंटी माझ्या खांद्याला टेकली. क्षणभर माझं हृदय थरथरलं. इतकं शांत, इतकं जवळ कधी वाटलंच नव्हतं. ती कुजबुजली. त्या रात्री वातावरणात वेगळंच होतं. रोमॅन्टिक, उबदार आणि न बोललेल्या भावना भरलेल्या. तिच्या हातांचा थरथर कळत होता. मी हळूच तिचा हात धरला. ती न बोलता माझ्यावर टेकली. दोघांमधील जवळीक वाढत होती. पण त्याच वेळी अचानक दरवाजाचा जोरात आवाज झाला. धडाम! दोघंही दचकून उभे राहिलो. अरे बापरे, कोण असेल इतक्या रात्री? ती घाबरली. मी दरवाजा उघडायला गेलो आणि बाहेर उभा होता एक अनोळखी माणूस. भिजलेला आणि काहीतरी सांगण्यासाठी धडपडत. त्याच्या हातात एक ओला कागद होता. दरवाजा बंद केल्यावर घरात पुन्हा शांतता पसरली. बाहेरचा पाऊस, घरातील अंधार आणि आमच्यातील ऊब, सगळं एका वेगळ्याच दिशेने जात होतं. सीमा आंटी हळूहळू माझ्याकडे आली. तिच्या अंगावरचं ब्लँकेट थोडं सरकलेलं. मोबाईलच्या टॉर्चच्या प्रकाशात तिचा चेहरा अलगद उजळला. "खरं सांगू?" ती हलक्या आवाजात म्हणाली, "आज पहिल्यांदाच मला इतकं सुरक्षित वाटतंय." ती जवळ आली तशी थंड वातावरणात आमचे श्वास उबदार होत होते. घरात कुठलाच आवाज नव्हता. फक्त तिचा श्वास आणि माझ्या जवळीक जवळ येत होत्या. ती ब्लँकेट माझ्याभोवती गुंडाळत म्हणाली, "असं जवळ राहिलं की थंडी विसरायला होतं." मी काही बोलायच्या आधीच तिचे हात माझ्या खांद्यावर येऊन टेकले. तिच्या स्पर्शात एक वेगळंच आकर्षण होतं. बोल्ड पण मर्यादेत. न बोलता खूप काही सांगणारं. सीमा आंटीचं डोकं माझ्या छातीजवळ आलं. ती हळूच म्हणाली, "तुला माहीत आहे, एखाद्या माणसाजवळ असं उबदार वाटणं खूप दिवसांनी अनुभवतेय." तिची बोटं माझ्या छातीवर फिरली. हळू, सावकाश, रोमँटिक स्पर्शासारखी. अंधारात तिच्या चेहऱ्याच्या वळणावर प्रकाश हलकं होता आणि त्या वातावरणात आमच्यातला ताण, जवळीक आणि आकर्षण वाढत होतं. ती थोडी वर बघत म्हणाली, "आपण असं कधी विचार केलाच नाही. पण आज थंडी, अंधार आणि ही शांतता, सगळंच वेगळंच भासवतंय." अचानक ती माझ्या खूप जवळ थांबली. दोघांचे श्वास एकमेकांना भेटत होते. एक क्षण ज्यात अंतर शून्याचं होत चालत होतं. ती माझ्या कपाळाजवळ येऊन थांबली. एक स्पर्श, एक ऊब, एक धडधड. "जर हा क्षण थांबवता आला असता ना," ती पुटपुटली, "तर मी थांबवला असता." त्या वाक्यात इतकी भावना, इतकी जवळीक की संपूर्ण खोलीत बोल्ड वातावरण चढत होतं. ती हळूच माझ्या खांद्यावर हात ठेवून माझ्याकडे टेकली. ब्लँकेटच्या आत दोघंही अगदी जवळ. खोलीत ऊब वाढत चाललेली होती. थंडी असूनही खिडकीत बाहेर कुणीतरी टॉर्च लावत होतं. सीमा आंटी दचकली, "कोण आहे इथे?" मी उठून पाहिलं. अंगणात कुणीतरी उभं होतं. पावसात भिजलेला, आमच्याकडे टक लावून पाहत. कोण तो कोण? आणि त्याला माहीत होतं का की सीमा आंटी माझ्या घरी आहे? ती माझ्या मागे उभी राहिली, हात माझ्या हातात. त्या क्षणी कळलं, रात्र फक्त रोमँटिक नव्हती. काहीतरी मोठं रहस्य त्याच्या मागे दडलं होतं. अंगणात उभा असलेला तो माणूस पावसात भिजत आमच्याकडे पाहत होता. मोबाईलचा टॉर्च कधी आमच्याकडे, कधी सीमा आंटीवर. मी दाराजवळ जाऊन विचारलं, "कोण हवंय तुम्हाला?" तो माणूस जवळ आला. चेहऱ्यावर थकलेपणा, डोळ्यांत राग आणि वेदना ह्यांचं मिश्रण. "मी सीमाचा भाऊ," तो शांतपणे म्हणाला. सीमा आंटी घाबरून माझ्या मागून पुढे आली. "दीपक, तू इथे? या वेळेला?" दीपक हात हलवत म्हणाला, "तुझा फोन लागत नव्हता. बाहेर पाऊस, मला काळजी वाटली आणि जेव्हा पाहिलं की तू इथे आहेस, एकटा.
या वेळेलाच तो वाक्य अर्धवट सोडून घरात पाहत राहिला. घरातील अंधार, ब्लँकेट, हीटरची ऊब आमच्यातील जवळीक त्याला कळत होती. पण त्याने काहीच बोललं नाही. सीमा आंटी शांतीने म्हणाली, "दीपक, घाबरू नकोस. मी इथे फक्त पावसामुळे थांबलेय. या घरात मला सुरक्षित वाटतंय." त्या वाक्यात भावना खऱ्या होत्या. दीपकने माझ्याकडे पाहून मान हलवली. "बरं, तू घरी निघशील का? आईची तब्येत बिघडलीय." सीमा आंटीच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. ती लगेच माझ्याकडे वळली. अंधारात उभे असताना तिचा हात माझ्या हातावर आला. एक शांत, उबदार स्पर्श, ज्यात शब्द नव्हते, पण एक संदेश होता. "आजची रात्र मी विसरणार नाही," ती हलक्या आवाजात म्हणाली. "तुझ्या उबेमुळे, तुझ्या सोबतीमुळे. खूप दिवसांनी मन शांत झालंय. कधीकधी एखादा माणूस भेटतो, जो स्वतःचं काही न बोलता खूप काही काही देऊन जातो." मीही शांतपणे म्हणालो, "ही रात्र आठवण बनून राहील." ती डोळ्यात पाहून थोडंसं स्मित करत म्हणाली, "आठवण नाही, एक नवं बोललेलं नातं. जे कधीच बोललं नाही, तर मनात कायम राहतं." ती निघाली. पाऊस अजून सुरू होता. मी दारात उभा राहून तिच्या मागे बघत राहिलो. त्या रात्रीनंतर आम्ही दोघांनी काही बोलून नात्याला नाव दिलं नाही. पण थंडीच्या त्या रात्रीचं उबदार क्षण, ब्लँकेटची शांत जवळीक आणि दोघांमधल्या न बोललेल्या भावनांचा स्पर्श, सगळं काही मनात कोरलं गेलं. सीमा आंटी पुन्हा कधी तशा वेळेला आली नाही. पण जेव्हा जेव्हा तिची नजर माझ्याकडे पडते, तेव्हा एक हलकंसं स्मित दोघांच्या चेहऱ्यावर यायचं. त्या रात्री नातं नाही जमलं, पण एक आठवण, एक भावना आणि एक गुपित उबदार क्षण कायमचा राहिला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.